पालघरमध्ये सातपाटी भागात भाजपला जोरदार विरोध असल्याचं चित्र दिसून येतंय. वाढवण बंदर वादग्रस्त विधान व महायुती नेत्यांच्या बेताल वक्तव्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार व इतर समाजातील लोकांनी भाजप उमेदवाराला मतदान करणार नसल्याचे स्पष्ट केलंय. सातपाटी येथे गुरुवारी महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार हे आले होते. या दरम्यान या कार्यक्रमाकडे मच्छीमारांनी पाठ फिरवली असून अर्ध्यापेक्षा जास्त खुर्च्या रिकाम्या असल्याने मत्स्य व्यवसाय मंत्री यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर आपल्या कामाची यादी वाचण्याची नामुष्की ओढावली आहे. सभेच्या एक दिवस अगोदर सातपाटी येथे नागरिकांनी एकत्र जमून भाजपच्या उमेदवाराला मतदान करणार नसल्याचे जाहीर करत महाविकास आघाडीच्या मशाल चिन्हाला मतदान करणार असल्याचे सांगितले आहे.
एकच जिद्द. मच्छीमार देणार, मच्छीमार देणार.
वाढवण बंदराला विरोध करणाऱ्या महत्त्वाच्या असलेल्या अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीने एक पत्रक काढून मच्छीमार समाजाने आपले बहुमूल्य मत वाया न घालवू देता वाढवण बंदर उभारणी करणाऱ्या महायुती सरकारला प्रखर विरोध दर्शवण्यासाठी मशाल चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आलंय. हे पत्र आज म्हणजेच सतरा मे दोन हजार चोवीस रोजी निवडणूक प्रचार संपण्याच्या एक दिवस आधी प्रसारित करून भाजप उमेदवाराला चांगलाच झटका दिलाय.